आपल्या वास्तूमध्ये टॉयलेटसाठी बेस्ट डायरेक्शन कोणतं आहे ते आपण आज बघणार आहोत. तर सुरुवात आपण नॉर्थपासून करूया. नॉर्थला टॉयलेट अजिबात नाही आलं पाहिजे. नॉर्थ ईस्टला पण, नॉर्थ नॉर्थ ईस्टला पण टॉयलेट नाही आलं पाहिजेत. नॉर्थ ईस्टला पण टॉयलेट नाही पाहिजेत. ईस्ट नॉर्थ ईस्टला आपण टॉयलेट बनवू शकतो. ही चांगली जागा आहे टॉयलेटसाठी. ईस्ट नॉर्थ ईस्ट. ईस्टला नाही बनवू शकत आपण टॉयलेट. इथे पण आपण टॉयलेट ईस्टला आपल्याला नाही बनवायचं आहे. ईस्ट साऊथ ईस्ट, ईस्ट साऊथ ईस्टमध्ये आपण टॉयलेट रेअर केसमध्ये बनवू शकतो, पण शक्यतो इथे बनवतच नाही. ईस्ट साऊथ ईस्ट नाही, टॉयलेट इथे बनवायचंच नाही. साऊथ ईस्टला नाही, बिलकुल नाही. साऊथ साऊथ ईस्टला बिलकुल नाही. साऊथला बिलकुल नाही. साऊथ साऊथ वेस्ट ही टॉयलेटसाठी उत्तम जागा आहे. South south west okay. South वेस्टमध्ये toilet बिलकुल नाही. वेस्ट साऊथ वेस्टमध्ये नाही. वेस्टमध्ये तर बिलकुल नाही. वेस्ट नॉर्थ वेस्टमध्ये टॉयलेट बनवू शकतो आपण. वेस्ट नॉर्थ वेस्टमध्ये ही पण जागा टॉयलेटसाठी चांगली आहे. नॉर्थ वेस्टमध्ये बनवू शकतो, ही पण जागा ओके आहे. West north west, north west, त्यानंतर नॉर्थ नॉर्थ वेस्टला बिलकुल नाही. तर या आहेत टॉयलेटच्या जागा. म्हणजे वास्तूमध्ये आपण ईस्ट नॉर्थ ईस्ट, त्यानंतर south south west, west north west आणि नॉर्थ वेस्ट या ठिकाणी आपण आपलं टॉयलेट बनवू शकतो. की जिथं या ठिकाणी जर टॉयलेट बनवलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या वास्तुदोषाला, टॉयलेटच्या बाबतीत वास्तुदोषाला सामोरे जावे लागणार नाही.